वेड लागलंय तुझं, नाही करमत आता तुझ्याशिवाय. आज ती पहिल्यांदा नजरेसमोर आली. तिच्या आणि माझ्या नजरेची ओळख झाली. आजवर ती फक्त स्वप्नातच येत होती. दोनच क्षण का असो, तिच्या रूपाची भुरळ घालून गेली. स्वप्नात येणारी ती सोनपरी आज मात्र वास्तव होऊन गेली. तिच्या गोड गोड आवाजानं मनाला मधाचं पोळं बनवून गेली. तिचा स्पर्श असा झाला की वाटे मिठीत येऊन गेली. आत्म्याशी बिलगून माझ्या देहातून प्राण घेऊन गेली. प्रत्येकाकडून दुखावला गेलेला व्यक्ती जेव्हा स्वतःला सावरतो त्याच्यानंतर तो कुणाचाच नसतो. तो फक्त स्वतःसाठी जगायला शिकतो. आमची वेळ बघून तुम्ही आम्हाला नाकारलं ना, आता आमची वेळ नाही, काळ येणार तेव्हा दाखवून देऊ तुम्हाला आम्ही काय आहोत ते. तिच्या मनातलं नाही ओळखू शकलो मी. तिला प्रेमाचं विचारून नात्यात फसलो मी. खूप चांगली मैत्री होती आमच्या दोघांमध्ये. माझ्या एकतर्फी प्रेमामुळं नातं गमावून बसलो मी. अश्रूंना परवानगी नाही, बोलायला शब्द नाहीत. दुःख असतं पण कुणाला सांगायचा हक्क नाही. सहन कर हाच सल्ला वारंवार ऐकावा लागतो. पुरुष असल्याचा दोष रोज सोसावा लागतो. पुरुष शब्दात जितकं प्रेम व्यक्त करतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त प्रेम एक स्त्री तिच्या शांततेतून व्यक्त करत असते. आपला नवरा हा कायम आपला दुःखात सुखात आपल्याला साथ देतो. त्यामुळं बाहेरील आकर्षणाला बळी न पडता वास्तव समजून घेऊन बायकोनं नवऱ्यासोबत आपला संसार सांभाळला पाहिजे. त्यातच खरं सुख आहे. सगळी मोकळीकता देऊन एखादी स्त्री फक्त तुमच्यासोबत प्रामाणिक असेल तर विश्वास ठेवा, ती एका चांगल्या वडिलांची मुलगी आहे. लग्नाचं बंधन खूप विचित्र असतं. दिवसभर ज्यासोबत भांडतो रात्री त्याच व्यक्तीच्या मिठीत शांत झोप येते. नवरा बायकोच्या नात्यात कितीही भांडणं झाली तरी वाईट परिस्थितीत तेच एकमेकांची साथ देतात, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. साथ देणारी व्यक्ती सोबत असली ना तर स्वप्न पूर्ण व्हायला वेळ नाही लागत. तेच पुरुष बायकोला घाबरतात ज्यांचं त्यांच्या बायकोवर प्रेम आहे आणि ते तिला गमवायला घाबरतात. बाकी शारीरिकरित्या पुरुष स्त्रीपेक्षा जास्त शक्तिशाली असतो. ज्या घरात नवरा समजदार असतो तिथं बायको बिनधास्त राहत असते. वेळ आहे तोपर्यंत एकमेकांना समजून घ्या. वेळ निघून गेल्यावर समजून काही उपयोग नाही.